फायनली मित्रांनो, तुमचा भाव हा दहीहंडीला आलाच. तर यावर्षी पण आपली दहीहंडी मिस नाही झाली. घरात आलो, कपडे काढले आणि खाली आलो तर पोरांनी ठाप करून हंडी फोडली. तर एरियातून बाहेर निघालो तर मग हा दृश्य बघून मला असं वाटलं की खरोखरच मी जिवंत नाही तर जगतोय. वा वा वा. मग काय, थरावर थर, हंडीवर हंडी.
ट्रॅफिक क्लिअर करू द्या.
तर यावर्षी पण तुमच्या भावानी दहीहंडी एन्जॉय केले ते डोकेदुखीमुळे. तर चला लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. बोलो बोल बजरंग बली की जय.